आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. पण तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी कुणा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, की ते स्वतः ठरवावे. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का?
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं म्हणलं. फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत, अच्छा थरकापच उडाला पाहिजे, हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे. नाही तर महामराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सकट पाय पडतात, काच दिशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरीबाच्या. माझ्या गरीबाला किंमत आली.
सरकार उडालंय.
उडाला म्हणजे काय, कोणीच ठेपेल नाही राहिलं. आणखीन काय व्हायला पाहिजे होतं तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन? तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही, किती यांना काम करू द्या तुम्ही, याने घासून आणू द्या काय आणायचं ते. हा तुम्हाला सांगतो, आम्ही 5-7 जाती कार्यक्रमच लावणार यांचा. हा यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू, यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट भुयार पाडणार खालून.
म्हणजे कुणाची वाट लावणार नेमकं, सत्ताधाऱ्यांची का विरोधकांची?
जरांगे पाटलाच्या नादी लागू नका. ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. 288 उमेदवार कोणचे, मतदान कसं होणार, यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात खुर्चीवर बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत छक्के पंजे कसे पडत आहेत. हा तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत ना रे स्वतःला, आम्ही बी लय महाचतुर येतं. तुम्ही नुसते मजा बघा म्हणा, थोडं थांबा, नसता आमचा आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काहीही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, ना शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलंय. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरे स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं. हा आम्ही काय तुमसारखे ते तसले इंग्लिशा फंग्लिशा शिकून आलेले नाहीत परदेशात. हा, आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
तर एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समजाचा आता विचार मांडून नवीन नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात, असं वाटतं का तुम्हाला?
तुम्ही म्हणता गैरसमज पसरेला आहे ना, आम्ही ते नीट करू. जाताना कोणाकडे नीट करायला तुम्ही? मराठ्याकडे. मराठ्याचा गैरसमजच झालेला नाही. त्यांना माहिती आहे यांनी 10% तर फसिलं ते टिकत नाही, महामंडळात तर काही नाही. सारथीचे पोरं MPP MPCचे आणखीन ओरडते.
सगळ्याला सगळं कळत आहे. कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायना, काही केलेलं नसून लाखो बरोबर केसेस केल्यात. हैदराबादचं गॅजेट असून लागू करीनात. तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय? मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला गेलं की ते म्हणणार आहेत 50% आता ओबीसीतलं टिकणार आरक्षण दी. हा, आणि काय गैरसमज काढणार आहे तो ढेकळाचा? कोणचा गैरसमज काढितो, कोणाला पाठितो? गैरसमज कसा निघल? आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाही, काय गैरसमज निघणार आहे त्यांचा? त्यांजवळ घटनेत लिहिलेले एसटीत धनगर बांधव म्हणून 12 बलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा, तुम्ही करीत नाही. काय गैरसमज?